कधी विचार केलाय का की आपलं यश, आपले नातेसंबंध आणि आपला आनंद हे सगळं फक्त एका गोष्टीवर अवलंबून असतं? आणि ती गोष्ट म्हणजे संप्रेषण, म्हणजेच कम्युनिकेशन. हे एक असं स्किल आहे जे आपण जन्मापासून वापरतो, पण जर का यात मास्टरी मिळवली तर आपलं आयुष्यच बदलून जाऊ शकतं. चला तर मग पाहूया हे नक्की कसं साधायचं.
तर सगळ्यात आधी हे कम्युनिकेशन इतकं महत्त्वाचं का आहे? आपल्या आयुष्यात याची भूमिका नक्की काय आहे? चला, एका अशा आकड्याने सुरुवात करूया जो आपल्याला विचार करायला लावेल. 70%. हा आकडा आहे ना, तो आपल्या आयुष्याबद्दल एक खूप मोठं सत्य सांगतो. पण हे 70% नेमकं आहे तरी काय?
जरा विचार करा, आपण जेव्हा जागे असतो तेव्हा आपल्या दिवसातला किंबहुना आयुष्यातला तब्बल 70% वेळ आपण नक्की करतो तरी काय?
आणि याचं उत्तर आहे संप्रेषण. म्हणजे आपण एकतर बोलत असतो किंवा लिहित असतो, ऐकत असतो किंवा काहीतरी वाचत असतो. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? तर आपल्या आयुष्याचा मूळ आधारच कम्युनिकेशन आहे. आणि यात आपण जितके प्रभावी असू तितकेच यशस्वी होऊ. मग ते आपलं शिक्षण असो, नोकरी असो किंवा अगदी वैयक्तिक नातेसंबंध असोत. बरं, कम्युनिकेशन महत्त्वाचं आहे हे तर आपल्याला कळलं. पण आपल्या डोक्यात आलेला एखादा विचार समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो तरी कसा? त्याची एक प्रोसेस असते. चला, तीच समजून घेऊया.
सोप्या भाषेत सांगायचं तर संप्रेषण म्हणजे दोन किंवा अधिक लोकांमध्ये होणारी विचारांची आणि भावनांची देवाणघेवाण. पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती ही आहे की ही प्रक्रिया द्विमार्गी आहे, म्हणजे टू वे आहे. जर कोणी फक्त बोलत असेल आणि समोरचा ऐकतच नसेल तर ते भाषण होईल, संप्रेषण नाही.
बघा, या प्रोसेसचे ना चार सोपे टप्पे आहेत. एक उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला तुमच्या मित्राला कॉफीसाठी बोलवायचंय, तर तुम्ही झालात प्रेषक. तुमच्या मनातल्या विचाराला तुम्ही शब्दात मांडता, कॉफी प्यायला येशील का? यालाच म्हणतात सांकेतीकरण किंवा एनकोडिंग. मग दुसरा टप्पा, तुम्ही तो संदेश फोन कॉल किंवा मेसेज या माध्यमातून पाठवता. तिसरा टप्पा, तुमचा मित्र जो ग्राहक आहे तो तुमचा मेसेज वाचतो किंवा ऐकतो आणि त्याचा अर्थ लावतो. याला म्हणतात निहसंकेतीकरण किंवा डीकोडिंग. आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, तो हो किंवा नाही म्हणतो. हा झाला प्रत्याभरण म्हणजेच फीडबॅक. त्याच्या या उत्तरानेच तुमच्या संवादाचं चक्र पूर्ण होतं.
हे जे पूर्ण चक्र आहे ना, ते आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शिकवतं. फीडबॅकमुळे म्हणजे प्रतिसादानंतर संदेश पुन्हा पाठवणाऱ्याकडे येतो. याचा अर्थ प्रभावी कम्युनिकेशन ही कधीच एक सरळ रेषा नसते, तर ते एक वर्तुळ असतं. संवाद तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा आपल्याला कळतं की आपला संदेश समोरच्याने कसा स्वीकारला आहे.
आता एका इंटरेस्टिंग गोष्टीकडे वळूया. आपल्याला वाटतं की आपण फक्त शब्दांनी बोलतो, हो ना? पण खरं तर आपण जे बोलत नाही ते जास्त महत्त्वाचं असतं, म्हणजे आपली बॉडी लँग्वेज, आपले हावभाव. चला, शब्दांच्या पलीकडचं हे जग कसे आहे ते पाहूया.
साधारणपणे कम्युनिकेशनचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे शाब्दिक, जे आपण बोलतो किंवा लिहितो.
आणि दुसरं अशाब्दिक, म्हणजे आपली बॉडी लँग्वेज, चेहऱ्यावरचे हावभाव आणि आपल्या आवाजातले चढ उतार. आता काय वाटतं, यातलं जास्त प्रभावी कोणतं असेल?
आणि हे उत्तर कदाचित आपल्याला आश्चर्यचकित करू शकतं. आपल्या कुठल्याही संवादाचा तब्बल 90% भाग हा अशाब्दिक असतो. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. लोक आपण काय बोलता यापेक्षा ते कसं बोलता याकडे जास्त लक्ष देतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचे शब्द आणि तुमची बॉडी लँग्वेज वेगळं काही सांगत असेल, तर लोक तुमच्या बॉडी लँग्वेजवरच विश्वास ठेवणार.
आता कामाच्या ठिकाणी म्हणजे ऑफिसमध्ये आपल्याला दोन प्रकारचे संवाद बघायला मिळतात. एक असतो औपचारिक किंवा फॉर्मल, म्हणजे नियम आणि शिस्तीत होणारा संवाद, जसे की एखादी ऑफिशियल मीटिंग किंवा ईमेल. आणि दुसरा असतो अनौपचारिक किंवा इन्फॉर्मल, म्हणजे आपल्या कॅन्टीनमधल्या किंवा चहाच्या टपरीवरच्या गप्पा, ज्याला कुठलेही नियम नसतात.
आणि कोणत्याही संस्थेमध्ये माहितीचा हा प्रवाह नदीसारखा वेगवेगळ्या दिशांनी वाहतो. तो अधोगामी असू शकतो, म्हणजे बॉसकडून टीमकडे, किंवा ऊर्ध्वगामी, म्हणजे खालून वर, कर्मचाऱ्यांकडून वरिष्ठांकडे, आणि समपातळीवर, म्हणजे एकाच लेवलवर काम करणाऱ्या सहकाऱ्यांमध्ये.
पण कधीकधी असं होतं ना की सगळं व्यवस्थित असूनही आपल्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावला जातो. असं का होतं? या कम्युनिकेशनच्या प्रक्रियेत असे कोणते खलनायक आहेत जे सगळा घोळ घालतात? चला तर मग या कम्युनिकेशनमधल्या विलनला भेटूया.
हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडला असेल, नाही का? आपण तर अगदी स्पष्ट बोलतो, तरी समोरच्यापर्यंत पोचताना त्याचा अर्थ का बदलतो? हे गैरसमज होतात तरी का?
या सगळ्या गैरसमजांमागे एकच कारण असतं आणि ते म्हणजे गोंधळ. याला शास्त्रीय भाषेत नॉईज म्हणतात. आता नॉईज म्हणजे फक्त बाहेरचा आवाज नाही, तर अशी कोणतीही गोष्ट जी आपला मेसेज खराब करते किंवा त्याचा अर्थच बदलून टाकते.
हा गोंधळ आहे ना, तो तीन प्रकारचा असू शकतो. पहिला मानसशास्त्रीय, म्हणजे आपल्या मनातले पूर्वग्रह. हा माणूस नेहमी असंच बोलतो असा विचार केला की त्याचं पुढचं बोलणं आपण ऐकूनच घेत नाही. दुसरा भौतिक, म्हणजे गर्दीच्या ठिकाणी फोनवर बोलताना अर्धे शब्द ऐकूच नाही येणं. आणि तिसरा भाषिक, म्हणजे डॉक्टरने वापरलेले अवघड वैद्यकीय शब्द सामान्य माणसाला न कळणं. हे सगळे अडथळे आपला अगदी स्पष्ट संदेशही अस्पष्ट करून टाकतात.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हे अडथळे तर आपण पाहिले, पण आता यावर उपाय काय? एक चांगला कम्युनिकेटर कसं बनायचं? त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. एक उत्तम संप्रेषक होण्यासाठी काही गोष्टी खूप आवश्यक आहेत. सगळ्यात पहिलं, तुम्हाला तुमच्या विषयाची पूर्ण माहिती हवी, जेणेकरून तुम्ही आत्मविश्वासाने बोलाल. दुसरं, तुमचं बोलणं आणि देहबोली दोन्ही स्पष्ट हवं. तिसरं, तदनुभूती हवी, ज्याला आपण इम्पथी म्हणतो, म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून विचार करण्याची क्षमता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपले ऐकणारे कोण आहेत हे ओळखून त्यांच्या भाषेत, त्यांच्या पातळीवर जाऊन बोलणं जमायला हवं.
शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, चांगलं कम्युनिकेशन म्हणजे काय? तर तो एक पूल आहे, एक ब्रिज, जो गैरसमजाची दरी सांधतो, लोकांना एकमेकांशी जोडतो आणि आपल्याला गोंधळाकडून स्पष्टतेकडे घेऊन जातो.
तर मग प्रश्न हा आहे की आज आपण आपल्या प्रत्येक संवादातून कोणता पूल बांधणार आहोत? गैरसमज दूर करणारा की नवीन संधी निर्माण करणारा? याचा विचार नक्की करा.